आज महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेच्या पुढच्या एक वर्षाच्या प्रस्तावित सगळ्या कामाचा आढावा आज नगरविकास मंत्री म्हणून मी घेतला. त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या संबंधित म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे जे पण विषय प्रलंबित असतील त्याविषयीचा आढावा पहिल्यांदा झाला की सरकारकडे काय काय प्रलंबित आहेत ते प्रश्न. त्याचप्रमाणे जे आपल्याकडे सध्या जे प्रोजेक्ट चालू आहेत महानगरपालिकेमध्ये त्याच्यामध्ये पाणी पुरवठ्याचे असतील, रस्त्याचे असतील, त्याच्या जायकाचा प्रकल्प आहे, अतिक्रमणाच्या बाबत चर्चा झाली. त्याचप्रमाणे जे बजेटेड तरतुदी जी काय करायला पाहिजे होत्या त्याच्यामध्ये काय काय आत्ता तरतूद केलेल्या आहेत, कुठल्या प्रोजेक्टसाठी नवीन तरतुदी लागणार आहेत, राज्य सरकारकडनं त्यासाठी काय अपेक्षा आहे, या सगळ्याची याच्यामध्ये चर्चा झाली. त्याचप्रमाणे डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये जे आपण बघितलं होतं की मागच्या वेळेस माननीय एकनाथजी शिंदे जे आता नगरविकासचेच मंत्री आहेत, तर त्यांनी त्यासंबंधी एकतानगर क्लस्टर संबंधी काय आहे आत्ता त्याचा आपण आढावा आत्ता घेतला. 24/7 पाणीपुरवठ्याची जी योजना आहे ती कधीपर्यंत पूर्ण करून देणार आहे त्याचा आढावा झाला. त्याचप्रमाणे करासंबंधी काही गोष्टी होत्या की जो पुणे महानगरपालिकेमध्ये घरांना 3 पट जो कर लागलेला आहे त्यासंबंधीची चर्चा झाली. कॅन्टोन्मेंटचा विषय होता की कॅन्टोन्मेंट हे महानगरपालिकेमध्ये कॅन्टोन्मेंटचा काही भाग समाविष्ट करून घेणे आणि ते युडीकडे असल्यामुळं त्या विषयासंबंधीची चर्चा पण आढावा ह्याच्यामध्ये घेतला. 9 मीटर 6 मीटर रोडच्या संदर्भातलं युडीकडे अडकलेलं हे महानगरपालिकेने सांगितलं की त्यासंबंधी पण युडीकडे हिअरिंग बाकी आहे. आणि अशा पद्धतीने एकतर पुणे महानगरपालिका स्वतःचं माझं इथे पुणे असल्यामुळे, माझा मतदारसंघ पुण्यात असल्यामुळं पहिली महानगरपालिका मी मंत्री म्हणून पुणे महानगरपालिका घेतली, कारण आधी स्वतःचं घर सुधारायला पाहिजे. आणि ही आढावा बैठक झालेली आहे. जस्ट काय काय करणार आहे आणि काय काय प्रस्तावित आहे याचा आढावा या निमित्ताने झाला.
दोन बैठका होतात, पक्षांतर्गत आहे किंवा कारखान्याच्या कारभारावरून काय मतभेद आहेत किंवा या दोन बैठकांचा अर्थ काय घ्यायचा?
नाही नाही, असं काही नाही आहे. त्या दिवशी मला बैठक लागल्यामुळे मी ऐनवेळेस येऊ नाही शकले आणि केंद्रीय मंत्र्यांनी बैठक घेतली, कारण पुणे शहराचे जरी मंत्री असेल केंद्रीय मंत्री तरी पुणे शहरासाठी करण्याचं सगळ्यांनाच वाटतं की पुणे शहरासाठी आपण केलं पाहिजे. तर आमचंच ठरलं होतं त्या दिवशीची बैठक घेणं. ऐन वेळेस मला येणं शक्य झालं नाही कारण मला जायला लागलं मीटिंगसाठी.
आणि हा आढावा अशासाठी वेगळा परत घेते की 100 दिवसाचा प्लॅन काल UD2ला सादर केला, UD2ने आम्हाला CM साहेबांना, आणि त्या प्लॅनमध्ये बरेचसे विषय पण होते निगडीत पुण्याच्या संदर्भामध्ये आणि म्हणून मी ही आढावा बैठक लावली.
या बैठकीतून आता तुम्ही मंत्री म्हणून रोज तर काही येता येणार नाही, या सगळ्या महापालिकांची सुरुवात तुम्ही पुण्यातून केली. अधिकाऱ्यांच्या बोलण्यातून किंवा एकंदर प्रकल्प पाहिल्यानंतर या बजेटमध्ये महापालिकेला किती तरतूद असावी असं तुम्हाला वाटतं?
नाही, आत्ता त्यांनी आता प्रत्येक प्रकल्पाला किती लागणार आहेत आणि राज्याकडनं किती अपेक्षा आहे त्यांना, केंद्राकडनं किती अपेक्षा आहे हे आता त्यांनी मांडलंय.
किती पैसे लागतील अंदाजे? अपेक्षित आहे.
तर त्यामुळं त्यांच्या बजेटच्या संदर्भामध्ये माझा एवढा अभ्यास नाही की त्यांना किती तरतूद लागेल हे मी सांगू आता.
15 वर्षात तुम्ही विधिमंडळात मांडले, त्यांची सोडवणूक झालेली नाही, त्यावर काही चर्चा आली?
नाही, आत्ता मी आमदार म्हणून ॲक्च्युली काहीच प्रश्न आत्ता विचारले नाहीत, कारण आत्ता आपला 100 दिवसाचा जो कार्यक्रम आहे जो माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केला, सगळ्या खात्याचा 100 दिवसाचा तुमचा काय आहे तो त्यांनी द्यायचा होता की प्लॅन काय राहणार आहे 100 दिवसाचा. आणि त्या 100 दिवसाच्या आढावा बैठका झाल्यामुळे आज पुढच्या 100 दिवसामध्ये UD2 असल्यामुळे पुढच्या 100 दिवसामध्ये आपण महानगरपालिका म्हणून पण तिथे काय प्रस्ताव दाखल केलेले आहेत याचा पण आढावा घ्यायचा होता आणि बाकी सगळ्या दृष्टीने आढावा होता. त्यामुळे आमदार म्हणून आत्ता काही आढावा घेतलेला नाही.
आमदार म्हणून आज तुमच्याच मतदारसंघातही किंवा आणखी काही मतदारसंघात PDPचा विषय आहे, तिथं होणाऱ्या अतिक्रमणांचा विषय, तुम्ही अतिक्रमणांचा उल्लेख केला, किंवा हिलटॉप हिलस्लोपचा विषय आहे, ते विषय प्रलंबित बराच काळापासून आहे, जुने आंदोलन
ते विषय आत्ता राज्य सरकारकडेच आहेत, त्यामुळे त्याचा आढावा इथे घेण्याचा नव्हता.
पण त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
तर नाही, त्याच्यासाठीचे आता जे सगळं प्लॅनिंग आहे पुण्यासाठीचं प्लॅनिंग ते आमचं वेगळं आहे. आत्ता जो आढावा होता तो फक्त कॉर्पोरेशननी काय केलंय तो आढावा होता, त्याच्या संबंधी ते नंतर आपण बोलू ना, सगळी चर्चा पुण्याची होईल तेव्हा आपण बोलू त्याच्या संबंधात.
नाही, पण ते सांगा ना, ते सांगा ना, कारण नाही शासनाने दिले पण ते PMRDA दिलेले नाही, तर PMRDA कंगाल झालेले आहे का?
नाही, आता त्याच्या संबंधी PMRDAचा अजून आढावा नाही घेतला मी, पण मी हे लावून धरण्याचा विषय आहे हा.
नाही, सरकार 2.5 वर्षात आपलं झालंय ते लावून धरायचं काय विषय आहे?
एक सरकार म्हणूनच सांगते
पालिकेला पैसेच नाहीये.
काय हे स्वतः मीच त्यांच्या निदर्शनास आत्ता पण आणून दिलं या मीटिंगमध्ये की प्लॅनिंग अथॉरिटी PMRDA आहे, महसूल PMRDA जमा करते आणि आपण सुविधा देतोय, तर तुमचे किती पैसे PMRDकडनं येणं आहे हा विषय मीच आत्ता त्यांना आत्ता या मीटिंगमध्ये सांगितला. त्यामुळे ते कशा पद्धतीने घ्यायचे PMRDAकडनं याविषयीची जी आत्ता आम्ही UD2ची जी बैठक पुढच्या आठवड्यामध्ये त्याच्यामध्ये हे सगळे 7 ते 8 विषय आपण पुणे शहराचे घेतलेले आहेत.
तर समाविष्ट गावातला GST आपल्याला मिळत नाही.
तेच कराचा विषय पण जसं आत्ता मगाशी सांगितलं, प्रशांतना सांगितलं,
आपलं सरकार बराच काळ आहे, हा किती अन्याय होतो पुण्यावर आणि परत तुम्ही आढावा घेताय, हे कामं तुम्ही करायची
आता मी पुण्यावर अन्याय होऊन देणार नाही.
आणि ही तुमचंच सरकार आहे, ते देत नाही ना, आता आढावा काय घेताय देत नाही म्हणून काय याला अर्थ आहे?
मी पुण्याचीच आहे, पुण्यावर अन्याय होऊन देणार नाही.
ताई, 15 दिवसांपूर्वी एक अपघात झाला होता वाघोलीच्या इकडे, त्याच्यामध्ये 2-3 जण दगावले होते. त्याचबरोबर शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये दररोज अपघात होतात, नागरिकांचे मृत्यू होतात. कालही एका डॉक्टर महिलेचा मृत्यू झाला. रस्त्यावरती होणारे अपघात, त्यावरती जाणारे जीव, या संदर्भात आपण काही उपाययोजना करतोय का? रस्ते दुरुस्ती असेल, रस्ते रुंदीकरण असेल किंवा रस्त्याच्या मॅनेजमेंटचा विषय असेल.
नाही, रस्ते दुरुस्तीचं तर आता ऑलरेडी काम चालू आहे महानगरपालिकेचं, त्यामुळे महानगरपालिका त्याचं उत्तर देईल की ते त्याच्यामध्ये काय करतात ते. ॲक्च्युली तो विषय माझा नाही आहे, पण आत्ता ज्या पद्धतीने हा सेन्सिटिव्ह विषय होता, मी पेपरला तो वाचला की टू व्हीलरवाले ते पडतायत आणि रस्ता खरवडून हे केल्यामुळे, तो मी पेपरला वाचल्यामुळे तो अतिशय सेन्सिटिव्ह विषय आहे. म्हणूनच मी आत्ता त्यांना निर्देश दिलेले आहेत की तुम्ही आत्ता जे रस्त्याचं जे पूर्ण हे करतायत, खड्डे बुजवणं असेल, हे करणं, रस्ता खोदणं असेल, हे सगळी कामं त्यांनी असं सांगितलं की पुढच्या 2 महिन्यामध्ये आम्ही सगळी कामं पूर्ण करून देऊ म्हणून.
बैठकीच्या पुढे जाऊन काय होऊ शकतं?
हिलटॉप हिलस्लोपचा जो प्रश्न आहे ना, तो ॲक्च्युली काय झालं आहे की जो माझ्या भागातला होता, म्हणजे जर प्रत्येक ठिकाण जर तुम्ही बघितलं, जसं आता BDP टाकलेल्या का BDP जिथे टाकला आहे किंवा हिलटॉप हिलस्लोप जो आहे, हा प्रत्येक प्रकारचा प्रश्न वेगळा आहे त्या त्या सिच्युएशननुसार. तर त्यामुळे मी तर पहिल्यांदा आत्ता जसं सांगितलं की माझ्या भागातला जो आहे आणि सर्वात मोठा मला असं वाटतं माझ्याच भागातला प्रश्न आहे, तर त्याचा तिथलं ते स्ट्रक्चर जे आहे त्याप्रमाणे तो मी आत्ता पहिल्यांदा सोडवणार आहे. BDPच्या विषयामध्ये पण आम्ही ऑलरेडी आत्ता CM साहेबांनी निर्देश दिलेले आहेत त्याच्यामध्ये की आत्ता जे पुढच्या ह्याच्यामध्ये त्या दिवशी मीटिंगमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की BDP आणि हिलटॉप हिलस्लोप या संबंधीचा प्रस्ताव तयार करा तुम्ही सर्व्हेनुसार, कारण प्रत्येक ठिकाणचा एक वेगळा क्रायटेरिया त्याच्यामध्ये येऊ शकतो. समजा जसं माझ्या भागामध्ये गावठाण आहे तर गावठाणचे रूल काय पाहिजे, किंवा आता जर आपण बघितलं की हिलटॉप हिलस्लोप जिथे आपण पर्वती आणि हा सगळा भाग येतो, किंवा खडकवासला किंवा सिंहगड रोडचा जो सगळा भाग येतो BDPमध्ये, तर एकाच शहराला BDP पण का पाहिजे, हिलटॉप हिलस्लोप पण का पाहिजे, हे पण आहे. तर तसं त्यांनी त्या दिवशी निर्देश दिलेत की तुम्ही हे सगळा प्रस्ताव तयार करून आम्हाला द्या, ह्याची एक पॉलिसी बनवून आपण डिसिजन घेऊ.
की युडीशी संबंधित विषय आहे, तर त्याच्यावर चर्चा झाली असं हा एक पहिला प्रश्न. आणि दुसरा, शहरातल्या अनेक रस्ते डांबरीकरणासाठी खरवडून ठेवले तर त्याच्यावरून नागरिक पडतायत, कारण हे 24 तासात म्हणा किंवा स्पेसिफिक टाईममध्ये ते करत नाही आणि पॅच पॅचनी करतायत, म्हणजे त्यांची काय अडचण आहे काय कळत नाही, परंतु त्याचा नागरिकांना नाहक त्रास होतोय.
एकतर हा विषय झाला 34 गावांच्या टॅक्सचा, त्याची बैठक पुढच्या आठवड्यामध्ये मी लावण्यासाठी त्यांना सांगितलं की UDTकडे ती बैठक आपण लावू करासंबंधीची. त्याच्यामध्ये दुसरा पण असा विषय 34 गावांच्या ह्याच्यामध्ये होता की प्लॅनिंग अथॉरिटी ही PMRD आहे आणि 34 गावाला सगळ्या सुविधा आपण महानगरपालिका पुरवतोय, तर त्यामुळे आपल्याला खूप मोठा फंडमध्ये तफावत त्याच्यामध्ये येते, तर ती पण प्लॅनिंग अथॉरिटी जर महानगरपालिकेला आत्ता त्यांनी दिली किंवा जो फंड त्यांच्याकडे जमा झाला आहे तो महानगरपालिकेला देण्यासंबंधीची पण एक मिटिंग त्याच्यात लागणार आहे. दुसरं जे रस्त्यासंबंधीचं आहे, तर मी पण सकाळी न्यूज वाचली होती पेपरला, त्यामुळं मी पण पहिला प्रश्न त्यांना तोच विचारला आहे आणि त्याच्यात असे निर्देश दिलेले आहेत की जो रस्ता खरवडला जाईल तो रस्ता 24 तासाच्या आतमध्ये हा झाला पाहिजे, नाही झाला तर कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करा, संबंधित जो पण त्याच्यामध्ये इंजिनियर असेल त्याच्यावर कारवाई करा, नोटीस काढा. आणि ह्यासंबंधी म्हणजे खूप कडक सूचना या आत्ता मी दिलेल्या आहेत.
तुम्ही.